नमस्कार मित्रांनो, मी shelake vakil. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एखादी मिळकत किंवा मालमत्ता जर तुम्ही दुसऱ्या व्यक्तीला जर भेट देणार असेल तर त्या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये काही कायदेशीर बाबी पाहत आहोत. मित्रांनो, भेट म्हणजे काय आधी हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, भेट म्हणजे काय? कोणत्याही स्थावर किंवा जंगम मालमत्तेचं हस्तांतरण. भेट म्हणजे अस्तित्वात असणारी एखादी मालमत्ता विनामोबदला एका जीवित व्यक्तीनं दुसऱ्या जीवित व्यक्तीला दिलेली, परंतु ज्याला भेट दिली त्या व्यक्ती भेट देणारा जिवंत असताना स्वइच्छेने भेट दिली घेतली पाहिजे आणि घेणारा स्वइच्छेने जिवंत असला पाहिजे आणि स्वीकारली पाहिजे. भेट देणारा देतेवेळी किंवा भेट घेणारा घेतेवेळी दोन्ही पण सक्षम असले पाहिजेत. ह्याला साधारण कायद्याच्या दृष्टिकोनातून भेट, मालमत्तेची भेट असं म्हटलं जातं. त्यालाच इंग्लिशमध्ये गिफ्ट म्हटलं जातं. मित्रांनो, त्यासाठी कायदेशीर प्रोसेस आपण पुढील पाहत आहोत. स्थावर किंवा अचल जर मालमत्ता असेल तर भेट देणाऱ्यानं दुसऱ्या व्यक्तीला, भेट घेणाऱ्या व्यक्तीला नोंदणीकृत भेट देणं गरजेचं आहे मित्रांनो. त्याचबरोबर जंगम किंवा चल मालमत्ता असेल तर अशी भेट नोंदणीकृत असू शकते किंवा विदाऊट नोंदणीकृतसुद्धा असू शकते, परंतु सदरच्या भेटी देत असताना स्थावर असेल, चल असेल, अचल असेल, जंगम असेल यांना दोन साक्षीदार घेणं हे गरजेचं असतं मित्रांनो. आता महत्त्वाची आपण गोष्ट बघूया. ज्यावेळी आपण एखादी भेट दुसऱ्या व्यक्तीला ज्यावेळी भेट देत असतो त्यावेळी काही महत्त्वाच्या कायदेशीर तरतुदी त्या पाहत आहोत. मित्रांनो, पहिली महत्त्वाची गोष्ट आपण पाहूया. एखादी वस्तू किंवा चल किंवा अचल संपत्ती ज्यावेळी दुसऱ्या व्यक्तीला तुम्ही भेट देत असता त्यावेळी दोन व्यक्ती अस्तित्वात पाहिजे, देणारी व्यक्ती आणि घेणारी व्यक्ती. ही पहिली अट असणार आहे. दुसरी महत्त्वाची अट आता कोणती आहे बघा. ज्यावेळी तुम्ही एखादी चल किंवा अचल वस्तू एखादी व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीला देते त्यावेळी जी व्यक्ती वस्तू तुम्ही भेट देणार आहे ती वस्तू अस्तित्वात असणं गरजेचं आहे. हे दुसरी मित्रांनो अट असणार आहे. तिसरी महत्त्वाची आपण यामध्ये कायदेशीर तरतूद बघूया. जी भेट देणार आहे, जी व्यक्ती देणार आहे त्यानं त्याच्या स्व इच्छेनं दिली पाहिजे, त्याच्यावर कुणीही बळजबरी केली नसली पाहिजे, तरच ती वस्तू भेट होऊ शकते. त्यानंतर महत्त्वाचा चौथा मुद्दा आपण महत्त्वाचा मित्रांनो पाहूया. भेट देणारी जी व्यक्ती आहे त्यांना भेट देण्याचा पूर्ण कायदेशीर अधिकार पाहिजे किंवा एखाद्या मालमत्तेची जर भेट देत असेल तर ती मालमत्ता त्याच्या नावावर पाहिजे आणि त्यांना स्वइच्छेनं ती दिले पाहिजे. त्यांना देण्याचे कायदेशीर हक्क प्राप्त कायद्यानं झालेले पाहिजेत, तरच ती वस्तू भेट देऊ शकतो. त्यानंतरची भेट महत्त्वाची तरतूद मित्रांनो बघूया. भेट देणारी वस्तू विना मोबदला पाहिजे किंवा एक भेट दिली त्यानं लगट परत काहीतरी दिलं असं होता कामा नये. भेट देणारी वस्तू ही विना मोबदला पाहिजे, त्या बदल्यात कुठलाही मोबदला घेतला नसला पाहिजे, तरच त्याला विना मोबदला असं म्हणण्यात येतं. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट आहे मित्रांनो किंवा तरतूद आहे, जी भेट दिलेली आहे ती घेणाऱ्यानं त्याच्या हयातीमध्ये स्वइच्छेनं ती स्वीकारली पाहिजे. दांडग्यानं त्यांना घेच म्हणून देता येणार नाही. जी वस्तू भेट म्हणून दिली आहे ती व्यक्ती अस्तित्वात पाहिजे आणि त्या व्यक्तीनं ती स्वीकारली पाहिजे. आता भेट देताना मित्रांनो, जो भेट देणार आहे आणि जो भेट घेणार आहे, एखादी मालमत्ता समजा एखाद्या व्यक्तीनं दुसऱ्या व्यक्तीला दिली असेल तर देणारी व्यक्ती ही सज्ञान पाहिजे, त्यांची मानसिक स्थिती व्यवस्थित पाहिजे. तसेच जो घेणार आहे त्याची मानसिक स्थिती व्यवस्थित पाहिजे आणि तो सज्ञान पाहिजे किंवा त्या पद्धतीनं कायदेशीर तरतूद पाहिजे. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट आहे, देणारी व्यक्ती भेट ही जिवंत पाहिजे. त्याचबरोबर घेणारी वस्तू किंवा घेणारा व्यक्ती हा सुद्धा जिवंत पाहिजे. आता अचल वस्तू जे असते, समजा मालमत्ता असेल, जमीन असेल, ही वस्तू जर भेट द्यावयाची असेल तर ती नोंदणीकृत करून विनामोबदला भेट दिली पाहिजे आणि घेणाऱ्याने ती नोंदणीकृत करून घेतली पाहिजे, तरच त्याला भेट म्हटलं जातं मित्रांनो. त्याचबरोबर महत्त्वाचा मुद्दा, अचल वस्तू असेल, जी वस्तू इकडे तिकडे फिरू शकते, त्या पद्धतीनं ती वस्तू नोंदणीकृत किंवा नोंदणीकृत नसली तरीसुद्धा यामध्ये काही फरक पडू शकत नाही. त्याचबरोबर एकदा भेट दिली, देणाऱ्याने भेट एकदा दिली आणि स्वीकाऱ्याने ते एकदा स्वीकारली, मग ती नोंदणीकृत असू दे किंवा नसू देत, दिलेली भेट पुन्हा परत करता येत नाही, ही कायदेशीर तरतूद सांगते मित्रांनो. आता ह्या भेटीसाठी काही अपवाद आहेत मित्रांनो. समजा एखाद्यानं बेकायदेशीर कृत्य करण्यासाठी जर भेट दिलेली असेल तर ती कायद्याच्या दृष्टिकोनातून मित्रांनो भेट होऊ शकत नाही.
त्याचबरोबर दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे, एखादी गोष्ट अशक्यच आहे त्या गोष्टीची भेट दिली जाणार नाही. समजा मला 50 कोटी लागतील मग तुला भेट देईन, गोष्ट अशक्य आहे, लागली लागली नाही तर नाही लागली. त्यामुळं अशा गोष्टी भेट देता येणार नाहीत. समजा भेट देणाराच अस्तित्वात नसेल, त्याचा मृत्यू झाला असेल तर अशी भेट देता येत नाही. त्याचबरोबर भेट देणारा व्यक्ती किंवा घेणारा व्यक्ती अज्ञान असेल, वेडा असेल किंवा मनोरुग्ण असेल तर अशा व्यक्ती भेट देऊ किंवा घेऊ शकत नाहीत. पुढील महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, काही भेटी ह्या समजा देणाऱ्या भेट देत असताना जमीन एखाद्या व्यक्तीला जर भेट दिलेली असेल, समजा 1 एकर जमीन दुसऱ्या व्यक्तीला जर भेट दिली असेल तर मित्रांनो भेट दिल्यानंतर काही दायित्व असतं त्या जमिनीच्या संदर्भात. आता हे दायित्व कुठलं समजून घ्या मित्रांनो. त्या जमिनीचा तिथून पुढे जे काही शेतसारा होईल किंवा त्या जमिनीचे पुढचे काही लिटिगेशन निर्माण होतील किंवा त्या जमिनीच्या संदर्भात काही दावे निर्माण होतील, जो भेटवस्तू घेणार आहे त्यानं ते सगळ्या गोष्टी पूर्ण करावायच्या आहेत. समजा एखाद्या व्यक्तीनं चारचाकी गाडी भेट दिलेली असेल दुसऱ्या व्यक्तीला आणि त्याने ते स्वीकारलेले असेल, त्याच्या नावा करून दिलेले असेल, परंतु ज्यावेळी त्याच्याकडं ती भेट म्हणून गेली किंवा गिफ्ट म्हणून गेली असेल, त्यानंतर ज्या तारखेपासून गेली असेल त्या तारखेनंतर ती चालवण्याची जबाबदारी त्याच्याशी इन्शुरन्स असतील, टॅक्स असतील किंवा शासकीय काही कर असतील, रोड टॅक्स असेल किंवा समजा इन्शुरन्स असतील किंवा काय ॲक्सिडेंट वगैरे झाला तर त्याची संपूर्ण जबाबदारी हे दायित्वासहित ती वस्तू भेट दिली गेली हे असं कायद्याच्या दृष्टिकोनातून समजण्यात येत असतं. त्याच बाबतीत जर आपण शेतीच्या बाबतीत काही तरतुदी जर बघणार असेल तर मित्रांनो काही गोष्टी जर कुळ कायदा एखाद्या जमिनीला लागलेला असेल तर अशा काही गोष्टी ह्या भेट म्हणून देता येत नाहीत, तर त्याची काही जबाबदारी असते किंवा शासकीय काही तरतुदी ह्या शेतीच्या संदर्भात असू शकतात, त्या संदर्भात कायदेशीर जबाबदारीसुद्धा भेट देणाऱ्याची आणि भेट घेणाऱ्याची असू शकते. समजा मित्रांनो वडिलांनी मुलग्याला, मुलगीला किंवा बायकोला जर गिफ्ट दिला असेल किंवा भेट दिला असेल किंवा विनामोबदला बक्षीसपत्र केलेलं असेल तर अशा वेळी कायदेशीररित्या 2% किमतीच्या स्टॅम्प ड्युटी ही शासनाला भरावी लागत असते आणि त्यानंतर नोंदणी फी खर्च हा वेगळा भरावा लागत असतो. ह्या पद्धतीनं ही गिफ्टची प्रोसेस असते. मित्रांनो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.